मित्रांनो, लाडकी बहीण योजना महाराष्ट्र शासनाने चालू केलेली होती, पण त्या योजनेमध्ये कालांतराने काही बदल करण्यात आले. आता आपण पहिल्यासारखे फॉर्म भरू शकणार नाही. यामध्ये काय बदल झाले ते आपण पाहूया. राज्यातील महिलांचा आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषण सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस. मुख्यमंत्री माझी लाडली बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेव ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत यापूर्वी अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्याची परवानगी देण्यात आली होती. मित्रांनो, अकरा लोकांना अर्ज करण्याची परवानगी दिली होती, जसे की सेतू संचालक, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक आणि स्वतः. तर आता या योजनेमध्ये सदर योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जाची संख्या मर्यादित होत असल्याने फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकामार्फत अर्ज स्वीकारण्याची मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मुख्यमंत्री माझी लाडली बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास संदर्भाधीन दोन नऊ दोन हजार चोवीसचा शासन निर्णयाने मान्यता देण्यात आली आहे. योजनेअंतर्गत संदर्भातील शासन निर्णय दिनांक बारा सात दोन हजार चोवीस व पंचवीस सात दोन हजार चोवीस नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटन, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी ग्रामसेवक, आपले सरकार सेवा केंद्र अशा अकरा लोकांना मान्यता होती. पण या योजनेमध्ये इथून पुढे आपला मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेचा अर्ज भरायचा राहिला असेल तर फक्त अंगणवाडी सेविकाच भरू शकते, दुसरं कोणीही आपण स्वतः भरू शकत नाही. धन्यवाद मित्रांनो.